एक जून अर्थात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा त्र्याहत्तरावा वर्धापन दिन. त्यानिमित्त सिन्नर आगारात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ एस टी कामगार सेना सिन्नर आगाराच्या वतीने प्रवाशांना अहोरात्र सेवा देणाऱ्या लालपरी अर्थात एस टीचे आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी व सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी एक जून रोजी ज्या ज्या कर्मचाऱ्यांचा वाढदिवस आहे अशा सर्वांसोबत एस टी महामंडळाला नेहमी सहकार्य करणाऱ्या दत्ता गोसावी यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला.
कोरोना महामारीत लालपरीची सेवा ही उल्लेखनीय अशीच होती. त्या लालपरीचा एक जून रोजी त्र्याहत्तरवा वर्धापन दिन सिन्नर आगाराच्या वतीने मोठ्या उत्साहात कोरोनाचे सर्व नियम पाळून साजरा करण्यात आला. सकाळी नऊ वाजता आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी व बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांच्या हस्ते एस टी बसची विधिवत पूजा करण्यात येऊन त्र्याहत्तरवा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. सोबत एक जून रोजी ज्या कर्मचाऱ्यांचे वाढदिवस आहेत अशा सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या व सिन्नर आगारासाठी नेहमी धावून जाणारे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांचा देखील एक ऑगस्ट रोजी एकोणपन्नासावा वाढदिवस असल्याने त्यांनी देखील या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी अनेकांनी एस टीचा त्र्याहत्तरवा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विभागीय कर्मचारी अधिकारी झगडे, विभागीय वाहतूक अधीक्षक दराडे, स्थानक प्रमुख सविता काळे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक शेळके, एस टी कामगार सेनेचे विभागीय सचिव देवा सांगळे, उपाध्यक्ष सोमा पगार, विश्वास गीते, आगार अध्यक्ष सचिन धोंडगे, उपाध्यक्ष श्याम पोरजे, सचिव सचिन सांगळे, दया बैरागी, निलेश करपे, प्रशांत वाघ, अशोक घुमरे, दत्ता जाधव, रवी कोठुरकर, गोपीनंदन आदींसह कर्मचारी उपस्थित होते.
अ, दरवर्षी अ, रापा महामंडळातर्फे अ, वर्धापन दिन अ, एक जून रोजी साजरा करण्यात येतो. तसंच आजही एक साधेपणाने अ, कोरोनाचे संकट असल्यामुळे साधेपणाने अ, आजचा वर्धापन दिन सर्व कर्मचारी व आगार प्रशासनाच्या वतीने सा- साजरा करण्यात आला. हा एस टीचा त्र्याहत्तर वर्धापन दिन असून अ, लवकरच शासनाच्या नियमावलीनुसार अ, प्रवासी प्र- अ, सेवा चालू होत असून अ, त्याबाबत आपणास अ, पुनश्च कळवण्यात येईल. अ, त- तशा दृष्टीने एस टी महामंडळाच्या आर्थिक संकटात आपण सर्वांनी एस टीची प्रवासी सेवा ही उपलब्ध करून घ्यावी. तसेच अ, प्रशासनाकडूनही आपणास अ, विविध मार्गावर बसेस अ, शासनाच्या नियोजनानुसार सोडण्यात येतील.
गेल्या सात दशकाहून अधिक काळ एस टी महामंडळाने एक महाराष्ट्राची लोकवाहिनी बनून नाही तर महाराष्ट्राची रक्तवाहिनी बनून आपल्या सर्वांना सेवा पुरवलेली आहे.
गेल्या काही का महिन्यांपासून आपण बघत असाल की कोरोनामुळे अतिशय एस टी महामंडळाच्या उत्पन्नावरही परिणाम झाला आहे. पण असं असताना सुद्धा या अतिशय प्रतिकूल काळात सुद्धा परप्रांतीयांची वाहतूक असेल, मुंबईची बेस्ट वाहतूक असेल, या सर्व ठिकाणी एस टीने आपली सेवा पुरवलेली आहे. आणि इथून पुढचा जो काळ आहे, जसजसा शासनाचे पुढचे निर्देश येत राहतील, ब्रेकच्या अंतर्गत टप्प्याटप्प्याने वाहतूक सुरू होईल, आम्हाला पुन्हा एकदा तुमच्या सर्व प्रवासी बांधवांची मदत लागेल. आणि इतकी वर्ष तुम्ही एस टीवर जो विश्वास दाखवला तो सुद्धा यापुढे जास्त दाखवत राहाल आणि आमच्या उत्पन्नामध्ये भर टाकण्यासाठी तुम्ही आम्हाला नेहमी साथ द्याल आणि त्या तुमच्या ज्या विश्वासाला पात्र राहून आम्ही सुद्धा सुरक्षित आणि वक्तशीर सेवा देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतच राहू, अशी मी आज एस टीच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांचे सहकार्य आम्हाला असेच पुढे उत्तरोत्तर लाभत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक जून एस टी महामंडळाचा वर्धापन दिन. सर्व उपस्थित सर्वांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोरोनाचे संकट जाऊन माझ्या मायमाऊलीला, लालपरीला पुन्हा एकदा सुगीचे दिवस येवो अशी दत्तचरणी प्रार्थना करते.
आज एक जून एक जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली लालपरी अहमदनगर या महाराष्ट्राच्या रस्त्यावर धावली. धावत असताना आज तिचा विस्तार दोन हजार वीस एकवीस पर्यंत अठरा हजार गाड्यांच्याही पुढे पोहोचलेला आहे. आता लालपरी, शिवशाही, हिरकणी, विठाई, परिवर्तन, स्लीपर विठाई अशा आणि आता नवीन महाकार्गो या स्वरूपात तिचा खूप मोठा विस्तार झालेला आहे. तरी आज हा पडतीचा काळ, कोरोना काळ, या कोरोना काळात सुद्धा एस टीच्या ह्या माय माऊलीच्या लेकरांनी सर्व प्रकारच्या समाजा उपयोगी समाज उपयोगी जनतेची सर्व सेवा सर्वतोपरी केलेली आहे. आता इथून पुढे अशीच आम्ही ती सेवा करीत राहू आणि असंच जनतेचं पाठबळ आम्हाला मिळत राहू. पुन्हा आमच्या एस टीला सुगीचे दिवस असेच प्राप्त होत राहील. आजच्या या वाढदिवसानिमित्त सिन्नर एस टी कामगार सेनेच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आज एक जून अखंड महाराष्ट्राचे आमचे मायमाऊली राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रात जवळजवळ सोळा ते सतरा हजार गाड्यांचा ताफा ही सबंध महाराष्ट्राची रक्तवाहिनी समजणाऱ्या या आमच्या लालपरीचा आज त्र्याहत्तरावा वाढदिवस आणि वर्धापन दिन आहे. राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारातील आमचे सर्व सन्माननीय अधिकारी, विभागीय कार्यालयातील सर्व अधिकारी, सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आणि विविध युनियनचे सर्व प्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सिन्नर पंचक्रोशीतील समाजसेवक दत्ताजी गोसावी साहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राची सेवा करताना गेल्या दीड वर्षापासून असं असलेला हा गंभीर काळ, या गंभीर काळात सुद्धा राज्य परिवहन महामंडळाच्या आमच्या चालक वर्गाच्या माध्यमातून परप्रांतीयांची वाहतूक असो, मुंबई वाहतूक असो, सर्व या कामकाजामध्ये राज्य परिवहन महामंडळाचा आमच्या खऱ्या अर्थाने कोरोना योद्धा म्हणून चालकाने आणि सर्व आमचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कामकाज केलेलं आहे.
या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी या मायमाऊलीच्या पुढील प्रवासासाठी हा गंभीर काळ लवकरच आपल्या सबंध देशातून, राज्यातून, महाराष्ट्रातून लवकरच जावो आणि पुन्हा एकदा गतवैभव या मायमाऊलीला प्राप्त हो असं सर्व प्रवासी दैवताच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या वतीनं मी या परमेश्वराकडे प्रार्थना करतो का हा गंभीर काळ जाऊन लवकरच आमच्या या मायमाऊलीला गतवैभव प्राप्त व्हावं अशी विनंती करतो. आणि तसेच या राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारातील किमान पन्नास कर्मचाऱ्यांचा आज वाढदिवस आहे. सर्व कर्मचाऱ्यांची यादी आम्ही कालच प्रसारित केलेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना, ज्येष्ठांना वाढदिवसाच्या महाराष्ट्र एस टी कामगार सेना व राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला कुटुंबाचे सदस्य म्हणून उपस्थित असलेले आमचे दत्ताजी गोसावी, ते भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे प्रतिनिधी आहे, त्यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस आहे. मी आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानताना आणि शुभेच्छा देताना आज त्यांनी आपल्या चालक वाहकांना सॅनिटायझर आणि मास्क वाटप केलं त्याबद्दल मनस्वी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र परिवहन महामंडळ व शिवसेना प्रणित एस टी कामगार सेनेच्या वतीने एस टीच्या त्र्याहत्तरव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून प्रवाशांना अहोरात्र सेवा देणाऱ्या चालक, वाहक, कर्मचारी यांना कोविड योद्धा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर या कोविड काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र झटणाऱ्या प्रशासनातील अधिकाऱ्यांचे देखील एस टी कामगार सेनेच्या वतीने एस टीच्या त्र्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांचे कोविड योद्धा म्हणून पुरस्कार देत सन्मान करण्यात आले. त्यात उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे यांसह पोलीस कर्मचारी, मुसळगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दशरथ चौधरी आदींसह इतरही कोरोना योद्धांचा समावेश होता. या प्रसंगी एस टी कामगार सेनेचे विभागीय सचिव देवा सांगळे, कामगार शक्ती फाउंडेशनचे अनिल सरवार, अध्यक्ष सचिन धोंडगे, सचिन सांगळे, श्याम पोरजे, प्रशांत वाघ, निलेश करपे आदींसह कर्मचारी, चालक, वाहक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महाराष्ट्र एस टीचा वर्धापन दिन आहे आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात ग्रामीण भागातील अनेक खेड्यांना दळण दळणवळणाचे जे काही साधन उपलब्ध झालेलं आहे खऱ्या अर्थाने ते एस टीच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक विद्यार्थी असेल, छोटे मोठे व्यापारी असेल, या सर्वांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम खऱ्या अर्थाने एस टीने केलेलं आहे. सर्वप्रथम सर्व कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन आणि त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी एस टी कामगार सेनेच्या वतीने पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचा सन्मान पत्र देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. हे हे जे सर्व काम देवाभाऊ सांगळे यांनी केलेलं आहे हे खरंच खूप असं कौतुकास्पद काम आहे आणि याही पुढे ते असेच काम करत राहतील आणि त्यांच्या या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज एक जून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ या लालपरीचा या मायमाऊलीचा आज त्र्याहत्तरावा वर्धापन दिन. या त्र्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून शिवसेना प्रणित भारतीय कामगार सेना संलग्न महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या वतीनं मायमाऊलीचं सकाळी नऊ वाजेला पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर या दीड वर्षापासून अतिशय गंभीर काळात हा सबंध देश, सबंध राज्य वावरत असताना सामान्य जनतेची सेवा करणाऱ्या या राज्य परिवहन महामंडळातील चालक वाहकांचा जसा कोरोना योद्धा सन्मान गेल्या वर्षी माय एप्रिलमध्ये करण्यात आला होता, त्याच धर्तीवर सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा ही करत असताना आपले पोलीस यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी अहोरात्र रस्त्यावर येऊन जी सेवा करत आहेत त्यांचा सन्मान करण्याचं मनोगत, सन्मान करण्याचा मानस एस टी कामगार सेनेचा आमच्या केंद्रीय नेतृत्व माननीय अरविंदजी सावंत साहेब तसेच हिरेनजी रेडकर साहेब आणि आमच्या ह्या सिन्नर तालुक्याचे सर्वांचे जनसेवक लाडके नेते आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संकल्पनेतून आज महाराष्ट्र एस टी कामगार सेनेने या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान जो केला तो सन्मान त्यांनी नम्रपणे स्वीकारला. त्याबद्दल मी या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना सिन्नर तालुका या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शहराध्यक्ष माननीय गौरवजी घरटे, समाजसेवक अनिलजी सरवार सर, तसेच सर्व समाज बांधव आणि आमच्या एस टी कामगार सेनेचे सर्व प्रतिनिधी यांचेही मनपूर्वक मी आभार मानतो आणि पुनश्च एकदा लालपरीला या मायमाऊलीला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.